tait 3चा निकाल 15 ऑगस्ट पूर्वी, tait 3चा निकाल 15 ऑगस्ट पूर्वी. आज आहे 13 ऑगस्ट, म्हणजे उद्या 14 आणि 15 ह्या 2 दिवसामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 3चा निकाल लागणार. होय, tait 3चा निकाल 15 ऑगस्ट पूर्वी लागणार. आता तुम्ही लगेच म्हणचाल, अरे हा येडाबिडा झाला काय, ह्याला येडबीड लागले काय, कालच हा व्हिडिओ टाकला आणि त्यात सांगितलं की tait 3च्या निकालासाठी उशीर होणार आणि आज लगेच म्हणतोय की tait 3चा निकाल हा 15 ऑगस्ट पूर्वी लागणार. थोडंसं थांबा, तुम्हाला वेडं कोण आहे, वेडं कोण करते आणि खरंच पागल कोण झाले हे सुद्धा तुम्हाला लवकरच कळेल. थोडंसं थांबा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for TET टेटमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता स्टार्टिंगला जसं मी सांगितलं की tait 3चा निकाल हा 15 ऑगस्ट पूर्वी लागणार आहे. लगेच तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला की अरे कालच यांनी या सरांनी सांगितले की tait 3च्या निकालाला उशीर होणार आणि 2 दिवसापूर्वीच आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी प्रसिद्धीपत्रक देऊन याच्यामध्ये निकाल हा लवकरच जाहीर करणार आणि जी काही प्रक्रिया आहे ती सांगितली. मग D.Ed वाल्यांचे प्रमाणपत्र जमा करून घेण्याचं काम चालू आहे, यांच्यासाठी 1 महिना मुदत आहे, मग निकालाला साहजिकच उशीर होणार. याचं सर्व स्पष्टीकरण मी कालच दिलं आणि आज म्हणतोय की 15 ऑगस्ट पूर्वी निकाल लागणार. हे पहा, हे मी स्वतः वैयक्तिक म्हणत नाहीये, हे नाशिक जिल्ह्यामधल्या एका स्थानिक पेपरमध्ये आलेली बातमी आहे आणि या बातमीवर सुद्धा राजकारण चालू झालं. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या शिक्षक भरतीमध्ये समाजकारण कमी आणि राजकारण जास्त हे आहे. आता आज जी बातमी आली आहे ह्या बातमीवरून सुद्धा राजकारण चालू झालेलं आहे. असं सर्वप्रथम मी तुम्हाला बातमी सांगतो की इथं तुम्हाला बातमी दिसत असेल, पेपरचं कात्रण दिसत असेल, याच्यामध्ये सांगितलेलं आहे, मेन ठळक हेडलाईन दिलेली आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait 3चा निकाल हा 15 ऑगस्ट पूर्वी लागेल. आता संपूर्ण काय बातमी वाचून दाखवत नाहीये, आपलं तसलं काही चॅनल नाहीये की बा आली बा कात्रण आणि तेच ते वाचून दाखवत. ह्याच्यामध्ये याच्यापूर्वी जेवढ्या काही बातम्या आलेल्या आहेत, जेवढे काही कात्रण आलेलं आहे, ॲज it is तेच आहे की एवढे एवढे अमुक अमुक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे, ह्या तारखेपासून त्या तारखेपासून झाले, एवढे दिवस विद्यार्थी वाट पाहत, हे सगळे ॲज it is तसंच आहे. याच्या ह्या फॉर्मॅटमध्ये काही बदल नाही आहे, फक्त हेडलाईन बदलली, 15 ऑगस्ट पूर्वी निकाल लागणार आणि सुरुवातीच्या 2 ओळीमध्ये दिलं की असं परीक्षा परिषदेमार्फत ग्वाही देण्यात आली. एवढं सरळ सांगितलं व धडधडीत.
काय सांगितलं की 2 दिवसापूर्वी परीक्षा परिषदेकडून एक प्रसिद्धीपत्रक आलं, त्याच्यामध्ये कारवाई चालू आहे म्हणून सांगितलं. D.Ed. B.Ed. वाल्यांमुळे उशीर होत आहे असं सांगितलं आणि लगेच खाली दिलेलं आहे की 15 ऑगस्टपूर्वी आम्ही निकाल लावू अशी ग्वाही दिली. आता ही ग्वाही कोण दिली, कधी दिली, कोणत्या अधिकाऱ्याने दिली याचं तिथं नाव नाही. ही बातमी कोण दिली याचं सुद्धा तिथं नाव नाही. पण बातमी आली पेपरमध्ये आणि आपण लागलो सगळे विश्वास ठेवला आणि याच्यावर सुद्धा राजकारण. ही बातमी आमच्यामुळं, आमच्या पाठपुराव्याला यश. काय चालले हे, खरंच अवघड आहे. काही जरी झालं चांगली, काही जरी झालं तर हे आमच्यामुळं झालं आणि वाईट गोष्ट झाली तर आम्ही असं म्हणलो नाही, आम्ही त्यातले नाही, अशा गोष्टी चालू आहेत. एकतर अफवा पसरवल्या जातात, वरून पुन्हा म्हटलं जातं की अफवांवर विश्वास ठेवू नका. ह्या सध्या शिक्षक भरतीमध्ये अशा गोष्टी चालू आहेत जे की आपल्या TET 3च्या निकालासंदर्भात आहेत. पेपरमध्ये बातमी आली की 15 ऑगस्ट पूर्वी निकाल लागेल. आता लगेच सगळेजण विचारात पडले की बाबा 2 दिवसापूर्वी प्रसिद्धीपत्रक आले, याच्यामध्ये लवकरच निकाल लागेल, कारवाई चालू आहे. मग सर्वांनी सांगितलं की उशीर लागेल, उशीर लागेल, उशीर लागेल. लगेच आज एक बातमी येते की 15 ऑगस्ट पूर्वी निकाल लागेल. किती विरोधाभास आहे हा. म्हणजे बातमी देणारा वेडा आहे की बातमी सांगणारे वेडे आहेत की बातमी पाहणारे, ऐकणारे आणि ते समजून घेणारे वेडे आहेत. हे खरं आता अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे परीक्षा परिषद आपली मजा घेत आहे, IBPS निकाल लवकर लावत नाहीये त्यामुळे आपली मजा घेत आहे. एकतर निकाल लवकर लागत नाहीये म्हणून आपली मानसिक स्थिती व्यवस्थित राहत नाहीये. निकाल कधी लागेल ह्या प्रश्नावरच आपण अडून बसलेलो आहोत आणि त्यावर स्ट्रेस देऊन सारखं त्याच्यावरच अडून बसलेलो आहोत, त्यामुळे डोक्याला ताण येत आहे. आणि एकतर 2 दिवसापूर्वी परीक्षा परिषदेने प्रसिद्धीपत्रक टाकलं, त्यात वेळ लवकरच लावेल म्हणून सांगितलं, कधी लागेल हे सांगितलं नाहीये. D.Ed वाल्यांमुळे उशीर होत आहे आता हे सुद्धा सांगितलं. अगोदर म्हणले की त्यांचा निकाल राखीव ठेवून आम्ही कारवाई करू, पण लगे कालच्या प्रसिद्धीपत्रकात म्हणले की D.Ed वाल्यांना समाविष्ट करून घेऊ, म्हणजे त्यांचा निकाल आल्यानंतर लावू. लगे पुन्हा आज पेपरमध्ये बातमी येते की 15 ऑगस्ट पूर्वी निकाल लागेल. काय चाललंय काय समजायला भाग नाहीये. त्यामुळेच मी सुरुवातीला सांगितलं होतं की तुम्ही मला येडे म्हणचाल, पण येडे कोण होत आहे हे थोडंसं समजून घ्या. आपल्याला येडं बनवलं जात आहे. आता पेपरमध्ये बातम्या देणारे हा तुम्हाला माहिती असतात. आता आणखीन एक TV9वर एक बातमी आली होती, कालचीच बातमी होती, त्याच्यावर आपलं तुषार देशमुख सर जे आहेत ते नांदेडमध्ये आंदोलन करत होते, त्यांची बाईट वगैरे घेतली, त्यांनी सांगितलं, त्यांनी व्यवस्थित सांगितलं की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल 70 दिवसापासून लागला नाही, सगळं सगळं व्यवस्थित सांगितलं.
पण त्या TV9वाल्यांनी TAIT देण्याच्या ऐवजी तिथं TET दिलं. TETचा निकाल 70 दिवसापासून लागला नाही. म्हणजे हे पहा, मीडियावाले किती हुशार आहेत, त्यांना अद्याप ही TET आणि टेटमधला निकालाचा फरक कळत नाही आहे. त्यामुळे माझं एवढं सांगणं आहे की जे प्रसिद्धीपत्रकामध्ये बातम्या येतात, जे काही स्थानिक लेवलचे पेपर असतात त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आता तर TV9 तर हे नावाजलेलं आहे, ते TRPसाठीही करतं, पण त्यांना TET आणि टेटमधला फरक कळत नाही. असो, अशा गोष्टी आहेत. सध्या थोडंसं जास्त पॅनिक होऊ नका. परीक्षा परिषदेचं असं कुठलंही ग्वाही दिलेली नाही आहे किंवा परीक्षा परिषदेने असं कुठलंही स्टेटमेंट दिलं नाही आहे की आम्ही 15 ऑगस्टपूर्वी लावू. हे पेपरवाल्यांनी त्यांच्या मनाने छापलेली जाहिरात आहे आणि याच्यावर काही राजकारणसुद्धा करायला चालू झाले की आमच्या पाठपुराव्याला यश हे आमच्यामुळंच होत आहे. असो, जसं जसं म्हणायचं तसं चालू, पण सत्यस्थिती ही आहे की ती काय जी बातमी दिलेली आहे त्यात काहीही तथ्य नाही आहे. आणि आपली वेड्या मनाची वेडी आशा समजून आपण सुद्धा आता 15 ऑगस्टपर्यंत निकाल लागेल असं समजून बसत असाल तर तसं बसू नका, असं काही घडणार नाही आहे. त्यामुळे त्या बातमीवर कसलाही विश्वास ठेवू नका. असो, एवढंच मला सांगायचं होतं की आजच्या या व्हिडिओमध्ये की जी काही पेपरमध्ये बातमी आलेली आहे, कात्रण आलेलं आहे, त्याच्यावर लगेच राजकारण चालू आहे आणि त्याच्यावर लगेच सर्वजण विश्वास ठेवायला चालू केलेले आहे की 15 ऑगस्टपर्यंत लागेल, तर तसं काहीही घडणार नाही आहे. हे मनाला गाठ काढून ठेवा आणि आपला निकाल हा उशीरच लागणार आहे. आणि सध्या जे काही आयुक्त वगैरे आहे, जिथले काही अधिकारी आहेत, त्याच अधिकाऱ्यांचं आंदोलन चालू आहे. आंदोलनाचा परिणामसुद्धा आपल्या tait 3च्या निकालावर होत आहे आणि IBPSकडून सुद्धा अद्यापही निकाल आलेला नाही आहे. त्यामुळं 15 ऑगस्टपूर्वी निकाल लागेल असं मनामध्ये आणू नका. जरी तुमच्या वेड्या मनाला थोडीशी वेडी आशा लागली असेल तर तुम्ही ती आशा ठेवून बसा, पण शेवटी आपल्या पदरी निराशा पडणार आहे हे स्पष्ट सांगितलेलं बरं. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. जेवढं काही महत्त्वाचं सांगायचं होतं ते सर्व व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.